एनकाऊंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांना जन्मठेप. लखन भैया एन्काऊंटर प्रकरणी प्रदीप शर्मा दोषी आढळले आहेत. हायकोर्टाने शर्मा यांचे निर्दोषत्व रद्द करून जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. तीन आठवड्यांत शर्मा यांना मुंबई सत्र न्यायालयापुढे शरण येण्याचे निर्देश दिले आहेत. दोन हजार सहाच्या लखन भैया एन्काऊंटर प्रकरणाशी संबंधित अनेक याचिकांवर मुंबई उच्च न्यायालयाने मंगळवारी मोठा निर्णय दिला आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती गौरी गोडसे यांच्या खंडपीठाने आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी या दोन हजार सहामध्ये दाखल केलेल्या सोळा अपिलांच्या सुनावणीवर निकाल राखून ठेवला होता. कुख्यात गँगस्टर छोटा राजनचा सहकारी रामनारायण गुप्ता उर्फ लखन भैयाच्या बनावट चकमक प्रकरणी प्रदीप शर्मा दोषी असल्याचं हायकोर्टाने म्हटले आहे. या प्रकरणात दोन हजार तेरामध्ये सेशन कोर्टाने एकवीस आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि एन्काऊंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. वसईत राहणाऱ्या लखन भैयाविरुद्ध गँगस्टर ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. अकरा नोव्हेंबर दोन हजार सहा रोजी मुंबई पोलिसांच्या पथकाने छोटा राजन टोळीचा संशयित सदस्य म्हणून त्याला ताब्यात घेतले होते. त्याच दिवशी संध्याकाळी लखन भैयाचं पश्चिम मुंबईतील वर्सोवा येथे एन्काऊंटर झालं होतं. एकवीस आरोपींना जन्मठेपेची शिक्षा. या एन्काऊंटरचं नेतृत्व माजी एन्काऊंटर स्पेशालिस्ट प्रदीप शर्मा यांनी केलं होतं. ही एक कथित बनावट चकमक असल्याचा आरोप करत लखन भैयाच्या भावाने त्याच्याविरोधात न्यायालयात धाव घेतली होती. ज्या दोन हजार तेरामध्ये मुंबईतील सत्र न्यायालयाने या प्रकरणात तेरा पोलिसांसह एकवीस जणांना दोषी ठरवले आणि सर्व दोषींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली.